अयोध्येला भव्य रामाच्या मंदिराचे प्राणप्रतिष्ठान सोहळा उत्साहात संपन्न झाल्यानंतर देशभरातून भाविक त्या ठिकाणी रामलल्लाच्या दर्शनासाठी जात आहेत. राज्यातील भाविक हे देखील रामलल्लाच्या दर्शनासाठी आतुरतेने वाट पाहत आहेत. जळगाव जिल्ह्यातून चोपडा आगारातील पहिली बस तालुक्यातील चहार्डी गावामधून आज अयोध्येसाठी रवाना झाली. यानिमित्त चोपडा बस आगारामध्ये रांगोळी काढण्यात आली होती. बसला सुंदर फुग्यांनी व फुलांनी सजवलेले होते. गाडीमधील भाविकांच्या चेहऱ्यावर रामलल्लाच्या दर्शनासाठी जाण्याचा आनंद आणि उत्साह वेगळाच दिसत होता. जळगाव जिल्ह्यातून चोपडा आगारातून पहिली बस अयोध्येसाठी रवाना करण्यासाठी व भाविकांचे स्वागत करण्यासाठी विभाग नियंत्रक जळगावहून आले होते. त्यांनी श्रीरामाच्या दर्शनासाठी जाणाऱ्या भाविकांचे स्वागत गुलाबपुष्प देऊन केले. तसेच बसची पूजा करून नारळ वाढवून हिरवा झेंडा दाखवला. यावेळी वासुदेव व त्यांच्या वाद्यधारक उपस्थित राहून त्यांची कला सादर करताना एक वेगळंच आकर्षण दिसत होतं. यावेळी जळगाव विभाग नियंत्रक भगवान जगनोर, आगार व्यवस्थापक महेंद्र पाटील, संदेश क्षीरसागर यांच्यासह चोपडा आगारातील अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. या बसमध्ये 2 चालक आणि एक गाडीचे तांत्रिक देखभालीसाठी एक कर्मचारी यांना पाठवण्यात आले आहे. लोकनायक न्यूजकरिता प्रतिनिधी विनायक पाटील, चोपडा, जिल्हा जळगाव.
आम्हाला जायचा खूप आनंद आहे दादा. आमची गल्ली पण चांगली आहे. आमचे मेंबर सदस्य, आमचे सगळ्यांची साथ आहे. आमची महिला मंडळ यांची पण उत्सव आहे. सगळ्यांनी आम्ही 15 दिवसापासून आमची तयारी चालत आहे. सगळ्यांना एरोनेरला भर दिली आम्ही आणि त्या परत आम्हाला महिला ST मंडळांनी बी साथ दिली, साहेबांनी बी साथ दिली, त्यांचा आम्ही धन्यवाद आहे. बोला.
बापरे, बोलित होती.
जय श्रीराम.
रामललाला भेटायची मग आमच्या गावच्या भाविकांनी हे काढलं. आमच्या गावात खूप धार्मिक लोक, त्यांनी पहिली बस काढली, हे आमचं भाग्य.
आलो, आम्हाला आकाशी जायची फार हौस होती, जाऊन येऊन राहिले आम्ही. दादा, आम्हाला 15 दिवसापासून खूप आवड होती कारण अयोध्याला जायची. नेहमी नेहमी टीव्ही मध्ये यायचं ना, आम्हाला असं वाटायचं कधी जाऊ आपण बुवा तिथं अयोध्याला. आणि अयोध्याला जायसाठी आम्ही खूप तयारी केली आणि आमची शालिक बापू काही नाही म्हणा ना हे यांनी खूप आम्हाला खूप दिलं जाण्यासाठी आणि
निंबा नाना शालिक बापू यांनी आम्हाला खूप प्राधान्य दिलं आणि प्रोत्साहन दिला जाण्यासाठी मार्गदर्शन केलं त्यांनी आम्हाला, म्हणून आम्हाला खूप खूप आनंद झाला आहे.
आणि आमच्या घरच्या लोकांनी बी साथ दिली की जा बुवा तुम्ही असं म्हणून आम्ही निघतोय आता. आणि काय म्हणतात, तुमची बी साथ दिली साहेबांनी बी. आणि जळगाव जिल्ह्यात महाराष्ट्रातली एक पहिल्या नंबरची गाडी आहे.
आम्हाला अयोध्या जायची इच्छा होती. आम्ही सगळे एकाच गल्लीतले, एकाच गावातले आहेत. शालिक बापूंनी, निंबा नानांनी यांनी सगळ्यांनी आम्हाला सांगितलं. आम्ही 15 दिवसापासून तयारीला लागलेलो आहे. आमची जायची इच्छा होती. भाऊ प्रमाणे जातोय आम्ही.
आपल्या JALGAON विभागातून अयोध्येसाठी रामलल्लाचे दर्शन घेण्यासाठी ही आपल्या विभागातून पहिली बस निघते आहे. 4550 रुपये या बसचा प्रत्येक प्रवाशाचा दर आहे आणि या चोपडा तालुक्यातून चांगल्या पद्धतीने प्रतिसाद हा प्रवाशांनी दिलेला आहे, भाविकांनी दिलेला आहे आणि असाच प्रतिसाद भविष्यात देखील आमचा मानस आहे की येत्या 6 महिन्यामध्ये आपल्या चोपडा आगारातून कमीत कमी 10 बसेस या रामललाच्या दर्शनासाठी जातील. प्रचंड प्रतिसाद इथे मिळत आहे. केवळ 8 दिवसामध्ये गाडी बुक झालेली आहे. असाच प्रतिसाद जर राहिला तर आपण अजून अधिक अधिक चांगल्या पद्धतीने सेवा देण्याचा प्रयत्न करू.
साहेब, जे भाविक आहेत त्यांच्यामध्ये मोठा उत्साह दिसत आहे.
हो हो,
त्या संदर्भात काय सांगणार?
भाविकांनी असाच उत्साह ठेवावा. दर्शनाचं आपण बघतोय लहानपणापासून राम कृष्ण यांचे आदर्श घेऊन आपण वाढलेलो आहे. आपल्याला रामायणामध्ये बऱ्याच गोष्टी रामाकडून शिकायला भेटलेल्या आहे आणि आज त्या महापुरुषाचं दर्शन घेण्यासाठी सर्व भाविक आतुरतेने वाट पाहत आहेत आणि अतिशय उत्साह त्या लोकांमध्ये आहे. बरेचसे लोक वयोवृद्ध आहेत, परंतु ते वाटत नाही वयोवृद्ध आहेत म्हणून. त्यांचा उत्साह जर बघितला तर अतिशय दांडगा उत्साह त्यांच्यामध्ये संचारलेला आहे. दर्शनाची ओढ त्यांना लागलेली आहे.
साहेब, अशीच आपल्या JALGAON जिल्ह्यातून प्रत्येक आगारातून बस निघेल यासाठी आपण काय प्रयत्न करणार?
आपण प्रत्येक आगारातून प्रयत्न करतोय. आपण प्रत्येक आगाराला भाडे ठरवून दिलेले आहे, अयोध्येपर्यंतचा रस्ता ठरवून दिलेला आहे. आता चोपडा आगारातून आगार व्यवस्थापक यांच्या अथक प्रयत्नातून ही पहिली गाडी जाते आहे. आपल्या प्रत्येक डेपोतून अयोध्येसाठी बस सोडण्याचा आपला मानस आहे. लोकांनी प्रत्येक JALGAON जिल्ह्यातील प्रत्येक पंचक्रोशीतील लोकांनी, भाविकांनी त्या त्या आगारांना भेट देऊन आपली बुकिंग नोंदणी करावी. आम्ही गाडी सोडण्यास तत्पर आहोत.
आता गाडीवर चाललो, आम्हाला खूप आनंद आहे, खूप आनंद होतोय आम्हाला, खूप खूप म्हणजे
खूप आनंद होत आहे. आम्ही श्रीरामाच्या दर्शनाला जातोय. आम्ही कानडद्यावरून आले आहेत म्हणून आधी शुभेच्छा.
लोकनायक.